राष्ट्रीय फेरीवाला धोरणाची अंमलबजावणी करण्यास शासनाला भाग पाडू असा निर्धार माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी केला.
दीनदयाळ अंत्योदय राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानांतर्गत केंद्र सरकारनं योजना अंमलात आणलेली आहे, तरी महापालिकेनं रस्त्याच्या कडेला व्यवसाय करणारे आणि खोक्यात व्यवसाय करणारे आणि फुटपाथवर व्यवसाय करणारे किंवा आठवडी बाजार व्यवसाय करणाऱ्यांचा महापालिकेच्या वतीनं या योजनेचा सर्वे होऊन त्यांना ओळखपत्र मिळवून देणं आणि फेरीवाला विभाग तयार करणं याची प्रक्रिया पूर्ण झालेली असताना महापालिकेचे वरिष्ठ अधिकारी या योजनेची अंमलबजावणी करत नाहीत. तरी खोकेधारक आणि फेरीवाल्यांच्या संरक्षणासाठी, फेरीवाले आणि खोकेधारकांच्या आर्थिक आणि सामाजिक स्थैर्य देण्यासाठी राष्ट्रीय फेरीवाला धोरणाची अंमलबजावणी करण्यास शासनाला भाग पाडू असा निर्धार ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी केला.
से क्या चलने वाला है? पचास रुपए भी रोज मिलते नहीं और वो पचास रुपए भाजीपाला में चला जाता है. क्या? अरे देना है तो ऐसा दो. आडम मास्तर ने चालीस हजार लोगों को मकान दिया है, उस मकान की कीमत आज दस लाख है, दस लाख. सच्चाई के वास्ते अपना सर मत झुकाओ. सर कट गया तो परवाह नहीं, हम सर नहीं झुकाएंगे इनके सामने.
दत्तनगर इथं सर्व खोकेधारक, फेरीवाले, चारचाकीवाले, फळभाजी विक्रेते आणि लहान व्यवसाय करणाऱ्या फेरीवाल्यांचा मेळावा सीटूचे राज्य सचिव युसुफ शेख मेजर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी आडम मास्तर बोलत होते.